नुकतीच महाराष्ट्र सेटची परीक्षा पार पडली आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षेतील पेपर वन मधील अपेक्षित उत्तरे बघणार आहोत. आपल्याकडे महाराष्ट्र परीक्षा सेट पेपर वनचा सेट ए आहे. तर मग चला तर मग बघूया यातील अपेक्षित उत्तरे कोणती असतील. प्रश्न क्रमांक एक, जर अध्यापनाच्या स्मृती स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना रिकामी जागाच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते आणि याचे उत्तर आहे ऑप्शन बी, केवळ एक म्हणजेच वास्तविक माहिती मिळते. प्रश्न क्रमांक दोन, वि रिकामी जागा विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, म्हणजे अध्याप अध्यापन अध्यापन अध्यापनकर्त्याचे स्वरूप, साध्य करावयाचे उद्दिष्टांचे स्वरूप आणि शिक्षकाच्या स्वतःच्या क्षमता आणि निपुणता. प्रश्न क्रमांक तीन, प्रतिभावंत विद्यार्थ्याने मुख्य वैशिष्ट्य काय असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ते बहिर्मुख असतात. प्रश्न क्रमांक चार, प्रौढ अध्याप अध्ययनकर्त्यासाठी अनुदेश अनुदेशनामध्ये रिकामी जागाची भर देण्याची गरज आहे आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, प्रक्रियेवर कमी आणि शिकवण्याच्या आशयावर जास्त. प्रश्न क्रमांक पाच, विद्यार्थ्यांचे विशिष्ट आशयाच्या आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना रिकामी जागा मूल्यमाप मूल्यमापन देते आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, अकारिक. प्रश्न क्रमांक सहा, हे गुणात्मक संशोधनाचे वैशिष्ट्य आहे. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, अर्थाचे आणि अनुभवाचे सखोल शो सखोल शोधन. प्रश्न क्रमांक सात, रिकामी जागा ही सकारात्मक संशोधनाची मर्यादा आहे आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, व्यक्तीपेक्षा अर्थ अर्थनिर्वचन करण्यावर जास्त भर देणे. प्रश्न क्रमांक आठ, याला शैक्षणिक शैक्षणिक लेखनामध्ये उद्धरण असे म्हणतात आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक नऊ, रिकामी जागा प्रकारच्या संशोधन गैरवर्तनामध्ये फसवा डेटा तयार करणे किंवा खोटा डेटा तयार करणे समाविष्ट असते आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, बनावटपणा. प्रश्न क्रमांक दहा, शोध निबंधामध्ये ग्रंथसूची तयार करण्यासाठी आणि तिचे व्यवस्थापन करण्यासाठी रिकामी जागा वापरले जाते आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर. प्रश्न क्रमांक अकरा ते पंधरा या हे प्रश्न उतार्यावर आधारित होते, तर आपण फक्त याचे उत्तर बघूया पटापट. सो प्रश्न क्रमांक अकरा, मराठी भाषा साहित्य व संस्कृती यांची चळवळ शून्यवत राही राहिली असे लेखकाला का वाटते? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, शासनाच्या आश्रयाने राहण्याची वृत्ती आणि एकाकी प्रयत्नामुळे. प्रश्न क्रमांक बारा, साहित्य महामंडळ साहित्य परिषदा यांनी काय करणे अपेक्षित होते? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, गटातटाचे हितसंबंध न पाहता संस्थात्मक पातळीवर दीर्घ मुदतीचे विधायक भाषिक राजकारण करणे. प्रश्न क्रमांक तेरा, मराठीतील साहित्यिक चळवळींनी कोणते कार्य करायला हवे? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक चौदा, पुस्तक परीक्षणे दोनशे शब्दात मागणारे बहादर कोण? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, प्रकाशक. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रस्तुत लेखातून लेखक मराठी भाषेबाबतची स्थितिगती मांडताना प्रामुख्याने काय सुचवू पाहतात? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, भावनिक टाहो न फोडता विधायक चळवळीतून भाषेचे पर्यायी राजकारण करणे. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संदेशाचा स्वीकारा स्वीकारकाकडून गैरअर्थ काढण्याची वा अभिप्रेत नसलेला अन्वयार्थ काढण्याची शक्यता कमी असते? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, संपूर्णपणे लेखी शब्द लेखी शब्द असलेला संदेश. प्रश्न क्रमांक सतरा, समकालीन डिजिटल भाषा व्यवहारात खालील चिन्ह समूहांना इंग्रजीत सामयिकपणे काय म्हणून संबोधले जाते? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, इमोटिकॉन्स. प्रश्न क्रमांक अठरा, निशब्द संज्ञापनाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चूक ठरते? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, निशब्द संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात. प्रश्न क्रमांक एकोणावीस, प्रसार भारती काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, भारताची प्रशासकीय मालकीची सार्वजनिक प्रसारण सेवा. प्रश्न क्रमांक वीस, जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकृती रचनेत बसलेले असतात अशा संज्ञापन प्रसंगामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाला अधिक प्रमाणात उत्तेजन मिळते? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, विद्यार्थ्यांमधील आंतरसं आंतरसंवादाची पातळी. प्रश्न क्रमांक एकवीस, एक ते एक्कावन्न या पूर्णांक संख्यांची गणित मध्य किती? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, सव्वीस. प्रश्न क्रमांक बावीस, जर दहा एम एम धनपूर्णांक आहे या संख्येने एकशे एक ते एकशे एक्कावन्न या पूर्णांक संख्यांच्या गुणाकाराने निशेष भाग जातो तर एमची मोठ्यात मोठी किंमत किती? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी. याचे ऑप्शन माझ्या मते याचे ए आणि बी या दोन दोन्ही ऑप्शन्स याचे असू शकतात. ठीक आहे, तर मग ऑप्शन नंबर मग प्रश्न क्रमांक तेवीसकडे आपण येऊया. यामध्ये दिलेल्या एक्स आणि वाय यांची संख्या दिलेली आहे आणि खालीलपैकी कोणत्या संख्येपैकी संख कोणत्या संख्यास अठरा आणि निशेष भाग जातो ते आपल्याला सांगायचं आहे. आणि तेवीस क्रमांकाचे उत्तर येईल ऑप्शन बी, वाय व झेड फक्त. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चोवीस, एक व्यक्ती एक्स या ठिकाणापासून वाय या ठिकाणी विटा वाहून नेण्याचे काम करत आहे. एक्स आणि वाय या ठिकाणांमधील अंतर दोनशे मीटर आहे आणि ती व्यक्ती एका वेळेस पंधरा विटा वाहून नेते. त्या व्यक्तीने एक्स या ठिकाणापासून कामास सुरुवात केल्यास व पाच पॉईंट पाच किलोमीटर अंतर अंतर पार केल्यास असताना वाय या ठिकाणी किती विटा पोहोचव पोहोचविल्या? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, दोनशे दहा. प्रश्न क्रमांक पंचवीस, एका जंगलामध्ये चालू वर्षात चौसष्ट हरिणे आहेत. जर एक्स एन ही संख्या त्या जंगलांमधील एन व्या वर्षातील हरिणाची संख्या दर्शवते व आणि आपल्याला एक समीकरण दिलेले आहे असेल तर पाचव्या वर्षातील त्या जंगलातील हरिणांची संख्या किती? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, चारशे शहाऐंशी.
प्रश्न क्रमांक सव्वीस, खालील पै खालील विधानांच्या आधारे पुढीलपैकी कोणते निष्कर्ष उचित आहेत? विधान एक, काही वाघ हे बकरी बकरी आहेत आणि विधान दोन, सर्व राजकीय नेते बुद्धिमान असतात. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, फक्त दुसरं निष्कर्ष ऑप्शन बी हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, काही बस स्थानका बस थांब्यांवर समोर तोंड करून उभी आहेत. काही बस बस थांब्यांवर समोर तोंड करून उभी आहेत. ठाण्याची बस नाशिक बसच्या पुढे आहे आणि नाशिकची बस जळगाव बसच्या पुढे आहे. अमरावती बस धुळे बसच्या मागे आहे, परंतु ठाणे बसच्या पुढे आहे. तर मागून दोन नंबरची बस कोणती? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नाशिक. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, एका सांकेतिक भाषेत जर जे के एल एमचे रूपांतर ओ एस व्ही एक्स असे आहे तर त्याच भाषेत डी ई एफ जीचे रूपांतर काय होईल? आणि याचे योग्य उत्तर आहे option D, I M P R. प्रश्न क्रमांक एकोणतीस, एका सांकेतिक भाषेत जर डी ए सीचा संकेतांक सहाशे पस्तीस असा होतो तर एफ ई जीचा संकेतांक काय होईल? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आठशे एकोणऐंशी. प्रश्न क्रमांक तीस, दक्षिणेकडे तोंड करून विराट पंधरा मीटर चालतो आणि नंतर तो स्वतःच्या उजवीकडे वळून दहा मीटर चालतो. त्यानंतर तो उजवीकडे वळून पंधरा मीटर चालतो. नंतर तो डावीकडे वळून पंधरा मीटर चाल चालतो. तर तो कोणत्या दिशेला तोंड करून आणि मूळ ठिकाणापासून किती अंतरावर उभा आहे? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पश्चिम दिशेला उभा आहे पंचवीस मीटरवरती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस आणि बत्तीस हे डाटा इंटरप्रिटेशनचे प्रश्न आहेत. तर मग प्रश्न क्रमांक एकतीस, आग्रा शहरास भेट देणाऱ्या एकूण प्रवाशांची शेकडेवारी किती? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पंचवीस टक्के. प्रश्न क्रमांक बत्तीस, दिल्लीमध्ये कोणत्या प्रकारचे प्रवासी सर्वात जास्त आढळतात? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, इंग्लिश. प्रश्न क्रमांक तेहतीस आणि चौतीस हे प्रश्न सारणीनुसार दिलेले आहेत. तो प्रश्न क्रमांक तेहतीस, वरील सारणीमधील माहिती वर्तुळ चित्राच्या सहाय्याने दाखवायची आहे. मजुरी व कल व कलमासाठी असणाऱ्या वर्तुळाकळीचा कोन किती अंशाचा असेल? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नव्वद. सिमेंट आणि विटा या कलमासाठी झालेल्या खर्चाचे घराच्या बांधणीसाठी झालेल्या एकूण खर्चाचे गुणोत्तर काय आहे? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, तीनास दहा. प्रश्न क्रमांक पस्तीस, पुढील एक्स वाय बिंदू एक्स वाय प्रलयावर रेखाटले तर सलगचे बिंदू नितळ वक्राने जोडते. या वक्राचे स्वरूप काय असेल? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी.
प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? आणि याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक सदतीस, एच टी टी पी ऐवजी एच टी टी पी एस अशी इंग्रजी अक्षरे ॲस्ट्रोबोर्ड ॲस्ट्रेस ॲड्रेस बारमध्ये असणारी वेबसाईट तुम्ही जेव्हा वापरता तेव्हा तुम्ही, आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, एक सुरक्षित संपर्क जोड वापरत असता. प्रश्न क्रमांक अडतीस, इंटरनेटवरील खालील डिजिटल सेवा सर्वप्रथम सुरू झाल्याचे वर्ष या निकषावर खालीलपैकी कोणता पर्याय योग्य कालानुसार कालानुरूप दर्शवतो? आणि याचे योग्य उत्तर आहे option D, Wikipedia, Gmail, YouTube आणि इंस्टाग्राम. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, स्वयंवरील अभ्यासक्रमांच्या आशयाचा दर्जा राखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या संस्थेची राष्ट्रीय समन्वयक म्हणून नियुक्ती झालेली आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, भारतीय विज्ञान संस्था. प्रश्न क्रमांक चाळीस, web two point O digital व्यवस्थेच्या संदर्भात यू जी सी या इंग्रजीतील लघुरूप खालीलपैकी कोणती संज्ञा दर्शवते? आणि याचे योग्य उत्तर आहे option B, user generated content. प्रश्न क्रमांक एकेचाळीस, संयुक्त राष्ट्रांनी सहम सहमवादी विकास उद्दिष्टे कधी स्वीकारली? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी, दोन हजार. प्रश्न क्रमांक बेचाळीस, शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी निर्धारित वर्ष कोणते? ऑप्शन सी, दोन हजार तीस. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खालीलपैकी कोणता प्रका प्रकाश रासायनिक पुरा धुराव्याचा परिणाम आहे? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, डोकेदुखी, डोळे, नाक, घसा यांची जळजळ. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, मातीमध्ये सूक्ष्मजीवांचे संरोपण करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जैविक उत्तेजना. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यावर सौर पटलांचा कोणता घटक पेट थेट विद्युत प्रवाह निर्माण करण्यास जबाबदार असतो? आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, पर्यावरण शिक्षण हे फक्त जाणीव, जागृती व ज्ञान नव्हे तर त्यामध्ये रिकामी जागाचा विकासही अभिप्रेत असतो. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारतीय शिक्षण व्यवस्थेचे सामान्यतः खालील विभाग केले जातात. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, वैदिक काळ, बौद्ध काळ, मुस्लिम काळ, ब्रिटिश काळ आणि स्वातंत्र्योत्तर काळ. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, पत्रव्यवहाराद्वारे शिक्षण व्यवस्थेत खालील गोष्टींचा समावेश होतो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, मार्गदर्शक सूचना व सोडवलेली उत्तरे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पहिल्या मुक्त विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये रिकामी जागा येथे झाली. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, इंग्लंडमधील मिल्टन केनिस. प्रश्न क्रमांक पन्नास, मुस्लिम शिक्षण पद्धतीनुसार मदरसा हे रिकामी जागा केंद्र समजले जाते. आणि याचे योग्य उत्तर आहे उच्च शिक्षण. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून म Maharashtra SET पेपर एकचे सेट ए चे अपेक्षित उत्तर देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.